अभिनेते satishshah यांच्या निधनानंतर चाहते आणि चित्रपटसृष्टी आणि टीव्ही इंडस्ट्रीमध्ये शोकलहर पसरली आहे. 74व्या वर्षात किडनी फेल झाल्याने त्यांचे निधन झालेले आहे. ते बऱ्याच काळापासून किडनीच्या विकाराने त्रस्त होते. त्यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी मधु शाह यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अभिनेते satishshah यांच्या निधनाने त्यांची पत्नी मधु शाह यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असल्यामुळे त्यांना खूप एकटं एकटं वाटत आहे. त्यांना मुलं नव्हती. satishshah जाण्याने मधु शाह एकट्या पडल्या आहेत. सतीश यांचे मधु यांच्यावर खूप प्रेम होते. सतीश यांनी त्यांना लग्नासाठी 3 वेळा प्रपोज केलं होतं. 2 वेळा त्यांना नकाराचा सामनाही करावा लागला होता. satishshah यांनी मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमधून शिक्षण घेतलेलं होतं. त्यानंतर Film and Television Institute of India अर्थात FTI मधून अभिनयाचे शिक्षण घेतलेलं होतं. 1970मध्ये त्यांनी भगवान परशुराम चित्रपटातून बॉलिवूडमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांना मोठा स्ट्रगल करावा लागला होता. स्ट्रगल सुरू असतानाच satishshah यांची भेट मधु यांच्याशी झाली. दोघे सिटा फिल्म फेस्टिवलमध्ये भेटले. सतीश मधु यांना पाहताच त्यांच्या प्रेमात पडले. त्यांनी त्यांना लग्नाची मागणीही घातली. परंतु मधु यांनी त्यांचे प्रपोजल रिजेक्ट केलं होतं. सतीश नाराज झाले, परंतु त्यांनी हार मानलेली नाही. त्यांनी पुन्हा एकदा मधु यांना लग्नाची मागणी घातली. यांनी पुन्हा त्यांना नकार दिला. त्यामुळे सतीश पुन्हा हताश झाले, परंतु त्यांनी हिंमत हारलेली नाही. satishshah यांनी मधु यांना तिसऱ्यांदा प्रपोज केलं तेव्हा त्यांनी होकार दिला, परंतु त्यांनी एक अट ठेवली. त्यांना आधी त्यांच्या पालकांची परवानगी घ्यायला सांगितली. सतीश तर पूर्ण प्रेमात वेडे झाल्याने त्यांनी त्यांच्या पालकांना विचारले. मधु यांचे पालक देखील जिद्दी होते. त्यामुळे satishshah यांची डाळ काही शिजली नाही. तर मोठ्या मुश्किलीने त्यांनी पालकांना कसेतरी राजी केले. तेव्हा त्यांच्या लग्नाला परवानगी मिळाली. नंतर एकाच महिन्यात त्यांचा साखरपुडा झाला. मधु आणि satishshah यांची साखरपुड्यानंतर 8 महिन्यांनी 1972मध्ये लग्न केलं. तेव्हापासून ते एकत्र राहत आहेत. जेव्हा 2020 साली सतीश यांना कोविड झाला होता तेव्हाही मधु यांनी त्यांची काळजी घेतली. 50 वर्षे ते एकत्र राहिले. satishshah यांच्या जाण्याने त्यांची पत्नीपेक्षा जिवलग मैत्रीण असलेल्या मधु यांना धक्का बसलेला आहे. चित्रपट आणि टीव्ही इंडस्ट्रीत शोककळा पसरलेली आहे. मधुर भंडारकर, करण जोहर आणि फराह खान यांच्यासह अनेक कलाकारांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलेले आहेत.
सतीश आणि मधू यांना मूल नसल्याचं कारण मधू यांना मूलबाळ नको होतं. पत्नीवर नितांत प्रेम असल्यामुळे पत्नीची ही अटसुद्धा सतीश यांनी मान्य केली आणि त्यांनी कधीच त्यांना मूल होऊ दे याबद्दल जबरदस्ती केलेली नाही. तर तुम्हाला सतिश शाह आवडायचे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.